स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोरेवाडी कंजारभाट वसाहतीत आज पहाटे गावठी हातभट्टी दारू बनवणाऱ्या पाच अड्ड्यांवर कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे पाच लाख एकवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. यामध्ये तीन हजार आठशे लिटर कच्चे रसायन, पाच हजार नऊशे लिटर पक्के रसायन, तीनशे चाळीस लिटर तयार गावठी दारू, चौतीस पत्र्याची बॅरेल्स, दोन सिमेंट टाक्या, प्लास्टिक पाईप्स आणि दोन टन जळाऊ लाकूड यांचा समावेश आहे. या प्रकरणी रोहित प्रकाश माटुंगे, मनोज मोहन, प्रकाश जॅक्सन बागडे, विजय जॅक्सन बागडे आणि प्रमोद सुनील बागडे या पाच स्थानिक आरोपींना अटक करण्यात आली आहे. राजारामपुरी पोलिस ठाण्यात यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह परशुराम गुजरे, गजानन गुरव, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, योगेश गोसावी, शिवानंद मठपती आणि अरविंद पाटील यांनी सहभाग घेतला.